नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयाची नमुना प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. ही प्रश्नपत्रिका मंत्रालय सहाय्यक भरती, police bharti, आरोग्यसेवक भरती, मराठी विषयाचे सेट/नेट परीक्षा व सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. चला तर मग आपण प्रश्नपत्रिकेचा सराव करूया आणि त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आपण प्रश्नपत्रिकेचा सराव करूयात. प्रश्न क्रमांक 1, व्यंजनाने शेवट होणे या अर्थी खालीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? पर्याय क्रमांक 1 व्यंजनांत, 2 व्यंजनात, 3 व्यंजनात, 4 व्यंजनामध्ये. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 व्यंजनांत. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणत्या वर्णाच्या पूर्वी स्वर आहे? पर्याय क्रमांक 1 अ, 2 उ, 3 अह, 4 ॲ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अह. प्रश्न क्रमांक 3, व्याकरण म्हणजे टिंबटिंब. पर्याय 1 नियमांची जंत्री, 2 भाषेला सरळ करणारे, 3 भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र, 4 वर्णविचार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र. प्रश्न क्रमांक 4, भाषा म्हणजे टिंबटिंब. पर्याय क्रमांक 1 बोलणे, 2 विचार व्यक्त करणारे साधन, 3 लिहिणे, 4 संभाषणाची कला. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विचार व्यक्त करणारे साधन. प्रश्न क्रमांक 5, जमाव व जनाबाई यातील जचा उच्चार कोणता? पर्याय 1 तालव्य, पर्याय क्रमांक 2 दंततालव्य किंवा त्यालाच दंतमूलीय असं म्हणतात, पर्याय क्रमांक 3 मूर्धन्य, पर्याय क्रमांक 4 कंठतालव्य. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दंततालव्य किंवा दंतमूलीय. प्रश्न क्रमांक 6, भाषा हा शब्द संस्कृतमधील टिंबटिंब धातूपासून आला आहे. पर्याय क्रमांक 1 बोलणे, 2 भाषिक, 3 भाषा, 4 भाष. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भाष.
प्रश्न क्रमांक 7, चिदानंद या शब्दाचा विग्रह टिंबटिंब असा आहे. पर्याय क्रमांक 1 चित अधिक आनंद, 2 चित अधिक आनंद, 3 चिद अधिक आनंद, 4 चिद अधिक आनंद. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चित अधिक आनंद. प्रश्न क्रमांक 8, क्षणेक या शब्दातील योग्य संधी विग्रह ओळखा. पर्याय क्रमांक 1 क्षण अधिक एक, 2 क्षण अधिक एक, 3 क्षणे अधिक एक, 4 क्षणे अधिक क. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 क्षण अधिक एक. प्रश्न क्रमांक 9, गणेश हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? 1 स्वरसंधी, 2 व्यंजन संधी, 3 स्वरसंधी, 4 हलसंधी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 व्यंजन संधी. प्रश्न क्रमांक 10, भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. पर्याय 1 गरिबी, 2 गरीब, 3 गार, 4 गोड. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गरिबी. प्रश्न क्रमांक 11, आमच्या वर्गात बरेच नारद आहेत. 1 विशेष नाम, 2 सामान्य नाम, 3 भाववाचक नाम, 4 धातू साधित नाम. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सामान्य नाम. नारद हा शब्द सामान्य नाम आहे. प्रश्न क्रमांक 12, नर्मदा नदीचे पाणी अत्यंत स्वच्छ आहे. 1 विशेष नाम, 2 भाववाचक नाम, 3 सामान्य नाम, 4 समूहवाचक नाम. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 विशेष नाम. नर्मदा हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक 13, एखाद्या शब्दावर लिंग वचन विभक्तीचा परिणाम होत असेल तर त्याला टिंबटिंब असे म्हणतात. 1 उपकार होणे, 2 विकार होणे, 3 अपकार होणे, 4 बदल होणे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विकार होणे.
प्रश्न क्रमांक 14, जळू या शब्दाचा अनेकवचनी शब्द शोधा. 1 जळा, 2 जळे, 3 जळवा, 4 जळ्या. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जळवा. प्रश्न क्रमांक 15, खालील शब्दातून अनेकवचनी शब्द ओळखा. 1 खेळणे, 2 तळे, 3 डबे, 4 पातेले. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 डबे. प्रश्न क्रमांक 16, माझे गाव मला फार आवडते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. पर्याय 1 पुल्लिंगी, 2 नपुसकलिंगी, 3 स्त्रीलिंगी, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नपुसकलिंगी. प्रश्न क्रमांक 17, तुझ्या घरी कोण कोण आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे ते सांगा. 1 षष्ठी, 2 तृतीया, 3 सप्तमी, 4 पंचमी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सप्तमी. प्रश्न क्रमांक 18, देवाने मला खूप काही दिलेले आहे या वाक्यातील देवाने या शब्दात कोणता विभक्ती प्रत्यय आलेला आहे? 1 प्रथमा, 2 द्वितीया, 3 तृतीया, 4 चतुर्थी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 द्वितीया. प्रश्न क्रमांक 19, सुंदर स्त्रीचे रूप तेजस्वी मोत्यांमुळे अधिकच खुलते या वाक्यातील कोणत्या शब्दाचे सामान्य रूप झालेले आहे? 1 स्त्रीचे, 2 मोत्यांमुळे, 3 अधिकच, 4 खुलते. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 20, गरजेल तो पडेल काय या वाक्याचे संबंधी सर्वनाम ओळखा. 1 गरजेल, 2 तो, 3 जो, 4 काय. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 21, हा ही हे हे सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? 1 संबंधी सर्वनामे, 2 प्रश्नार्थ सर्वनामे, 3 दर्शक सर्वनामे, 4 आत्मवाचक सर्वनामे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दर्शक सर्वनामे.
प्रश्न क्रमांक 22, शिपाई शूर होता या वाक्यातील शूर काय आहे? पर्याय क्रमांक 1 नाम, 2 सर्वनाम, 3 विशेषण, 4 क्रियापद. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विशेषण. प्रश्न क्रमांक 23, सूर्य मावळत आहे पूर्ण भविष्यकाळ करा. पर्याय 1 सूर्य मावळेल, 2 सूर्य मावळत असेल, 3 सूर्य मावळलेला असेल, 4 सूर्य मावळला. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 24, करविणे हे क्रियापद कोणत्या प्रकारात येते? पर्याय 1 प्रायोगिक, 2 प्रयोजक, 3 संयुक्त, 4 सहाय्यक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली आपली मराठी विषयाची सराव प्रश्नपत्रिका.